आदरणीय व्यासपीठ, आदरणीय भाऊ, अ, इथे जमलेले सर्व अ, पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग, अ, आदरणीय प्रिन्सिपल सर लालकर सर आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो की सर्वांनी मला इथं बोलवलं. एकोणीसशे शहाण्णव साली मी विद्या विकास पब्लिक स्कूलमध्ये एल के जीमध्ये ॲडमिशन घेतलं. मला खूप आनंद होतो की मी मला ते इथं घरी आल्यासारखं वाटतं आता. अ, असं वाटतं की माझं सगळं बालपण इकडे गेलंय. सगळ्यात जास्त काळ जो काही माझ्या आयुष्यातला गेलाय तो विद्या विकास पब्लिक स्कूलमध्येच गेला. मी कुठेही कोणालाही सांगायचो, मी इथून अ, नंतर अकरावी बारावीला नाशिकला गेलो, नंतर एम बी बी एस मुंबईला गेलो, दिल्लीला गेलो, नंतर एम डी करण्यासाठी. सगळ्यांना फक्त विद्या विकास पब्लिक स्कूल ह्या शाळेत मी शिकलो. आता त्यांना माहिती आहे की नाही माहिती आहे, अ, विषय वेगळा आहे, पण माझ्यासाठी विद्या विकास पब्लिक स्कूल माझ्या हृदयात इतकं मोठं स्थान आहे की ज्या गोष्टीमुळं, ज्या अ, शिक्षण संस्थेमुळे मी आज इथं आहे, पूर्ण योगदान माझ्या शाळेचंच आहे. अ, एकोणीसशे शहाण्णव नाईन्टीन नाईन्टी सिक्स एकोणीसशे शहाण्णव साली माझं इथं ॲडमिशन झालं. अ, तुम्हा सगळ्यांसारखंच मी इथं अ, शिक्षण घेतलं, लहान होतो, सगळ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतला. त्याच्यानंतर दोन हजार आठ साली अ, दहावी अ, च्या वर्गात पास झालो. शाळेमध्ये मी प्रथम होतो. त्याच्यानंतर अकरावी बारावीला अ, नाशिक येथे शिक्षण घेतलं आणि एम बी बी एसला लोकमान्य टिळक अ, महाविद्यालय आणि सायन हॉस्पिटल मुंबई येथे शासकीय विद्यालयातून मेरिटमधून माझं ॲडमिशन झालं मुंबईला. दोन हजार सोळा साली मी M B B S pass होऊन अ, मेरिटमध्येच माझं नवी दिल्ली येथे D N B M D medicine मी पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर मी फेलोशिप इन कार्डिओलॉजी, डायबिटॉलॉजी आणि रुमॅटॉलॉजी याच्यामध्ये मी फेलोशिप्स घेतल्या आणि जवळपास अडीच ते तीन वर्ष मी परत मुंबईच्या सायन हॉस्पिटल, वोखार्ट हॉस्पिटल, भाटिया हॉस्पिटल आणि कस्तुरबा हॉस्पिटल येथे मी प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर परत बॅक टू my roots Kolhar येथे न्यू लाईफ हॉस्पिटल स्वतःचं सुरू केलं. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की एका एकदम सामान्य कुटुंबामधून अ, मला विद्या विकास पब्लिक स्कूलने जे काही शिक्षण दिलं, शिक्षण फक्त नॉलेजचं नाही, पण जे व्हॅल्यूज आपण जे आयुष्यामध्ये जगतोय. आता डॉक्टर असणं म्हणजे नुसतं पेशंटला मेडिसिन देणं, ट्रीट करणं नाही. त्याचं सगळं बॅकग्राऊंड, पेशंट माझ्या समोरून ज्यावेळेस चालत येतो त्याचं बॅकग्राऊंड, त्याची हिस्ट्री, तो काय करतो, त्याचं तो काय म्हणजे त्याचं प्रोफेशन काय आहे, तो शेतकरी कुटुंबातून आहे, काय आहे, त्याचा सगळा विचार करूनच ते मेडिसिन लिहिलं जातं. याचा सगळा विचार करण्याचा बेस जो बनला किंवा जे गुण मला जे मिळाले ते माझ्या शाळेनेच मला आज दिलेले आहे. तर याचा विचार करून जे काय अ, मी आज आहे, या जगामध्ये जे काही मी मिळवलंय, कमवलेलं आहे, ते माझ्या शाळेमुळेच मिळवलेलं आहे. अ, नालकर सरांना पण मी खूप खूप धन्यवाद देतो. सर माझे क्लास टीचर होते. सरांनी बऱ्याच वेळा मला अ, सगळ्याच गोष्टींमध्ये मार्गदर्शन केलं. अभ्यासाव्यतिरिक्त पण सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी मला मार्गदर्शन केलं. स्पोर्ट्समध्ये पण मी पुढे होतो. मी कॅरममध्ये स्टेट लेवलला सेकंड आलो होतो. किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये अ, मंडलिक सर त्यावेळेस स्पोर्ट्स टीचर होते, त्यावेळेस आम्ही विशाखापट्टणम येथे सिल्वर सिल्वर मेडल मला मिळालं होतं. तर असं नाही की विद्या विकास पब्लिक स्कूलने मला फक्त डॉक्टर बनवलं, पण जीवनामध्ये जगायचं एक व्हॅल्यू, एक मूल्य जे एका माणसासाठी पाहिजे ते आज मला विद्या विकास पब्लिक स्कूलनी घडवलेलं आहे. त्याबद्दल मी माझ्या शाळेचा ऋणी आहे आणि सदैव ऋणी राहील. अ, जास्त वेळ घेत नाही, पाऊस चालू आहे. अ, परत एकदा खूप खूप धन्यवाद देतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांना एकच सांगू इच्छितो की आपली शाळा खूप ग्रेट आहे. अ, खूप व्हॅल्यूज, नुसतं शिक्षण नाही येते, म्हणजे अ, आपल्या शाळेमध्ये आपण फक्त शिक्षण घेत नाही, पण आपल्याला जो काही आयुष्य जगण्यासाठी जे काही व्हॅल्यूज असतात की अ, एक विजन असतं, ते विजन मला शाळेने दिलं. तर सगळ्यांना मी खूप खूप अ, परत एकदा सांगू इच्छितो की अ, शाळेसाठी अ, म्हणजे जे काय शा- शाळा आपल्याला देते त्याच्याबद्दल सगळ्यांनी अ, एकदा धन्यवाद देतो. परत एकदा thank you so much.